अहमदपूर तालुक्यातील कलकोटी गावातील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून गंभीर फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या योजनेअंतर्गत सिंचन विहिरी, गायगोठे, शेततळे, शेतरस्ते, शोष खड्डे आणि बांबू लागवड याबाबत कामे करण्यात आली असल्याचे कागदोपत्री दाखविण्यात आले आहेत, परंतु प्रत्यक्षात गावात कोणतीही कामे झालेली नाहीत. फसवणूक करून दुसऱ्या गावातील लाभार्थ्यांच्या नावावर देयक उचलण्यात आले आहेत. ग्रामपंचायतीचे खोटे ठराव करून सरपंच आणि ग्रामसेवकांनी पंचायत समितीकडून ही कामे मंजूर करून घेतल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहेत. यामध्ये शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक आणि शासकीय नोकरदार हे देखील सामील आहेत, ज्यांचा एकाच कुटुंबातील अनेक लाभार्थ्यांच्या नावावरून पैसे उचलण्यात आले आहेत. पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी या सर्व प्रकारांकडे दुर्लक्ष केल्यामुळे गेल्या दोन वर्षात अनेक बोगस लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देऊन शासनाच्या पैशात भ्रष्टाचार झालाय. ग्रामस्थांनी यातील दोषींविरुद्ध तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे, अन्यथा एकोणतीस ऑक्टोबर रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
सर्व सरकारी योजना ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सरपंच व उपसरपंच यांच्या घरामध्ये राबविण्यात आले आहेत. सर्व त्यांच्या घरातल्यांना लाभ दिलेला आहे. तरी सगळे गोटे हे बाहेर गावचे असून ती ते चाळीस गोटे बाहेरगावच्या लोकांना आमच्या गावातले नसून त्यांना लाभ दिलेला आहे. तर हा कारभार सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व वरलं पंचायत समिती अधिकारी यांच्या सर्वांच्या संगनमतानं तीन ते चार कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. तर ह्या आम्ही ह्याचं निवेदन जिल्हाधिकारी, आमचे मंत्री, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील व देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा ईमेल केलेला आहे, पालकमंत्र्याला सुद्धा पाठवलेला आहे.
अद्याप कारवाई झाली का?
अद्याप आता तर कारवाई झालेली नाही.
नाही.
हं.
आता इथून पुढे समिती स्थापन केलेली आहे त्यांनी, ती आता कधी येतील त्याची वाट बघत आहोत आम्ही.
आणि कारवाई नाही झाल्यास तुम्ही काय करणार?
उपोषण करणार
कारवाई नाही झाली आम्ही उपोषण ठरलेला आहे.
हा लढा आमचा असाच चालू राहणार आहे. आमचा लढा आम्ही माघारी घेणार नाही. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा सोडणार नाही.
निवेदनावर मधुकर कोंपले, नारायण कोंपले, दीपक मुरके, सुधाकर कोंपले, प्रदीप कांबळे, बळीराम चौरे यांच्यासह अनेक ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ह्या संदर्भातील गोट्या जे आहेत आलेल्या आमच्या गावाला टोटल गोटे बोगस बिलं काढून त्यांनी टोटल गोट्याचा लाभ रोजगार सेवक बाकीचे रोजगार काम करणारे बाकीचे लावले, बाहेरगावचे लावले आणि बिलं पंचायत समितीला जमा करून घेतले पंचायतला. त्याचा लाभ आम्हाला एकाही लाभधारकाला मिळालेला नाही.
गटविकास अधिकाऱ्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता फोन उचलला गेला नाही. या प्रकाराने महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील भ्रष्टाचार उघड झाला असून ग्रामस्थांची नाराजी उफाळली आहे.
माझं नाव माधव बिवसा बडेवार, राहणार कलकुटी, तालुका चाकूर येथील रहिवासी असून मौजे कलकुटी ग्रामपंचायतमध्ये अंधाधुंदी कारभार करून शेततळे, सिंचन विहिरी, गाय गोटे, शोष खड्डे, शेतरस्ते पुन्हा बांबू लागवड, पंधरावा वित्त आयोगातील कामे हे गावात न करता बाहेरगावच्या लोकांच्या नावावर बिलं काढलेत. गावात कामेसुद्धा केलेली नाहीत. बाहेरगावच्या आमच्या गावातल्या लोकांच्या नावावर लाभ न देता बाहेरगावच्या अजून सोडचे काही लोक आहेत, काही बाहेरगावचे लोक आहेत, काही नोकरदार लोक आहेत, त्यांच्या नावावर बिलं काढलेले आहेत. रोजगारसुद्धा बाहेरगावच्या लोकांवर दाखवून रोजगाराचे सुद्धा बिलं बाहेरगावच्या नावावर काढलेले आहेत.